लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आठ दिवसातच जमा होणार हप्ता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जालन्याच्या परतूर येथे केली घोषणा आर्थिक स्थिती मजबूत असणाऱ्यांनी गरिबांच्या योजनांचा लाभ घेऊ नये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिनांक पंधरा शनिवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालन्याच्या परतूर येथे पक्ष प्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ही घोषणा केली आहे लाडकी बहीण योजनेच्या एकूण तीन हजार पाचशे कोटी रुप रकमेच्या चेकवर आपण सही केली असून येणाऱ्या आठ दिवसातच हा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या रकमेपोटी राज्य सरकारला तीन हजार पाचशे कोटी रुपये महिन्याला लागतात या चेकवर अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांची सही लागते पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की एक रुपयामध्ये पीक विमा सारखी योजना राज्य सरकार राबवत आहे त्याचा गैरफायदा काही लोक घेत आहेत गायरान सारख्या जमिनी किंवा देवस्थानच्या जमिनीवर स्वतःच्या असल्याचे दाखवून गैरफायदा लाटण्याचे काम काही लोक करत आहेत परंतु ही अत्यंत दुर्दैवी बाब असून ज्यांच्यामध्ये आर्थिक कुवत आहे अशा लोकांनी या योजनांचा गैरफायदा घेऊ नये असेही अजित पवार यांनी म्हटले आहे बाल विकास हे आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे तिला त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यातून लाडकी बहिणी योजना आली किती आमच्यावर टीका केली आज देखील हे वाले सांगतात ही योजना बंद होणार ती योजना बंद होणार अरे ते राज्य सरकार ठरवेल ना तुम्हाला कोणी अधिकार दिलाय त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलतोय आज माझ्या लाडक्या बहिणी बस इथं बसल्यात मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय कालच मी इथं परतूर मंटाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार फेब्रुवारीचे पैसे मिळणार आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली का आणली माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले काही काही गायनाने स्वतःची दाखवली देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या पिकं दाखवली अरे असण जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल वर गेला तरी परविश्वर तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही नियमाने नी वागा ना तुमचा अधिकार आहे तुमचा अज्ञाय झाला जरूर अज्ञाला त्या ठिकाणी मासा फोडण्याचं काम दात मागण्याचं काम तुम्ही करा तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे त्याचा आम्हाला यादर आहे तुम्हाला यादर आहे आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटका आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घे घेणं हे बरोबर नाही आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे